मुंगूस कसं बघा मुंगूस. बघा मुंगूस कशी कोंबड्यांच्या जाळीजवळ यायला कशी लपून बसलेत. दिसलं का आज चाललंय. मुंगसं येतात दिवसा बी लई. इथं कोंबड्याची जाळी आहे ना आमची, मग येतात त्या इथपर्यंत येतात. आता मी आले होते व्हिडिओ काढा म्हणलं की आवाजाने पळाले बघा त्या बिळामध्ये. दोन मुंगसं होते.
येते येते.
ते बघा बाहेर आलं दिसलं का? ते बघा कसे यायला लागलेत. हे बघा कसे येतात. हे बघा, हे बघा दोन मुंगसं दिसले का? कोंबड्यांची पिल्लं बघतात आणि येतात जाळीला पार हे करतात. दिसलं का? म्हणजे मारतात मुंगूस. कशी पळतात बघा मुंगी मुंगूस. हे बघा कशी यायला लागले. ते बघा दिसलं का? हे बघा येते बघ कसं. हे बघा कोंबड्यांच्या जाळीकडे बघा कसं लपलंय खोक्यापाशी. हे बघा दिसलं का? कोंबड्यांना बघून येतात हळूहळू. कसं बसले बघा ते का. हे बघा दोन दोन, हे कसे दोन दोन आले. कसे मुंगसे हे बघा कसे पळतात बघा कोंबडीच्या जाळीकडे यायला. दिसले का मुंगूस? दोन दोन कसे लपल्यात बसल्यात. इकडे कोंबड्यांची जाळी आहे ना, तर हळूहळू येतात जाळीकडे. बघा इकडे येतात, फार इकडे येतात. कसे बसल्यात बघा, पोच धरून बसल्यात एकदम. साप बी येते त्यांच्या मागं बरं का. त्या दिवशीच गेल्या आठवड्यात साप आला होता त्यांच्या मागं.
साप पण खातो.
एक बारकी पोरगी ट्युशनला चालली, तिने बघितला दारातनं. कसे लपत्यात बघा. आता आम्ही खिडकीतनं दिसतोय ना, तर लपत्यात तिकडे लांबच थांबल्यात. फार जवळ येतात इथं, इथे त्या खुर्चीजवळ येतात. इथं खो असे असे जाळीवर चढतात हे करून. कसे लपल्यात बघा.